ज्यावेळी कोविड चालू होता त्यावेळी कोविड केअर सेंटरचा घोटाळा केला आणि आपल्याला माहिती आहे कोविड केअर सेंटरचा घोटाळा याकरता गंभीर आहे की डॉक्टर्सही नाही, नर्सेसही नाहीत, कुठले तरी फिक्टिशियस दाखवले आणि त्याच्या नावाने पैसे घेतले आणि त्या कोविड केअर सेंटरमध्ये कित्येक लोक मेले आहेत. यांनी केवळ ठेकेदाराला पोचलं आणि कोण यांचे नातेवाईक आहेत, यांच्या नेत्यांचे नातेवाईक आहेत. रेमडेसिवीरचा घोटाळा केला, बाकी सगळं सोडू द्या, कफनचा घोटाळा केला, बॉडी बॅग, बॉडी बॅगचा घोटाळा आणि बॉडी बॅगच्या घोटाळ्याचा आरोप असलेल्या यांच्या माजी महापौराने आत्ता एफिडेव्हिट जे दाखल केलं त्यात ती केस देखील लपवली. हा एक नवीन घोटाळा आहे. त्यामुळे mumbai कोणी लुटली आणि मी म्हणत नाही, आत्ता मला तुम्ही आधी सांगितलं असतं तर मी राज Thackeray ंचाच व्हिडिओ लावला असता, ज्या व्हिडिओमध्ये राज Thackeray ंनी हिशोब दिला आहे की उद्धव Thackeray ंनी कशी mumbai लुटली आणि कसे चाळीस हजार कोटी रुपये घरी नेले. राज Thackeray ंनी म्हटलं, मी नाही म्हटलं, त्यांचाच व्हिडिओ आहे. त्यामुळे खरे mumbai चे लुटारू कोण हे मुंबईकरांना माहिती आहे आणि म्हणून त्याचा जबाब मुंबईकर या ठिकाणी मागणार आहे.